जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाचं विशेष पॅकेज जाहीर झालं. त्याच्यामध्ये कोणत्या बाबीसाठी कशी nuksan bharpai दिली जाणार आहे हे निश्चित करण्यात आलं. लवकरात लवकर शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी ज्या काही बाबी आहेत त्याच्या पूर्तता करण्यासाठीचे निर्देश देण्यात आले. याचा पाठपुरावा पुढे सुरू झाला. वगळलेले तालुके समाविष्ट करण्यात आले वगैरे वगैरे सर्व प्रक्रिया याच्या अंतर्गत पार पाडल्या जात आहेत. दोनशे त्रेपन्न तालुके जे आहेत ते सरसकट बाधित दाखवण्यात आलेले, त्याच्यामुळे पंचनामे वगैरे वगैरे शेतकऱ्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या देखील सुटल्या. परंतु याच्या व्यतिरिक्त जे काही महत्वाचे असे झालेले नुकसानी होते आणि ही कशी भरपाई दिली जाणार किंवा शेतकरी कसे पात्र केले जाणार हा एक प्रश्न होता. तो म्हणजे खरडून गेलेल्या जमिनी ज्याच्यासाठी सत्तेचाळीस हजार रुपये प्रति हेक्टर आणि एन डी आपलं जे काही मनरेगाच्या अंतर्गत वगैरे तीन साडेतीन लाख रुपयापर्यंत अनुदान अशा प्रकारामधून ही nuksan bharpai काढली जाणार होती. ज्या जमिनीवरती गाळ साचला होता, गाळाचे थर साचलेले होते, अशा जमिनीच्या दुरुस्तीसाठी अठरा हजार रुपये प्रति हेक्टर या प्रमाणामध्ये आणि विहिरीचं जे काही नुकसान झालेलं आहे त्या विहिरीच्या नुकसानीसाठी सुद्धा प्रति vihir तीस हजार रुपयापर्यंत अनुदान हे द्यायला राज्य शासनाच्या माध्यमातून या पॅकेजमधून घोषणा करण्यात आली होती. आता गाळानं बुजलेल्या विहिरी त्याचे पंचनामे, खरडून गेलेल्या जमिनी त्याचे पंचनामे, गाळानं जे काही गाळ साचलेल्या जमिनी त्याचे पंचनामे, कारण बऱ्याच वेळा शेतकरी अर्ज करत होते आणि आमच्याकडे नाही ते तहसीलकडे अर्ज करा, तहसीलकडे नाही जिल्हाधिकाऱ्याकडे अर्ज करा असंही शेतकऱ्यांना सांगितलं जात होतं. परंतु आता या पाऊस उघडल्यानंतर सर्व जे काही महत्वाच्या बाबी पूर्ण झाल्यानंतर या बाबींचे पंचनामे करून त्याचा जो काही आकडा आहे तो आकडा शासनाला पुरवण्यासाठीचे निर्देश देण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये खरडून गेलेल्या जमिनीचे पंचनामे, गाळानं बुजलेल्या विहिरीचे पंचनामे, गाळ साचलेल्या विहिरीचे पंचनामे, आपल्या जमिनीचे पंचनामे, कारण आता स्थिती पूर्ववत झालेली आहे. आता जमिनी पाहता येतील, त्याचे फोटो काढता येतील, विहिरी पाहता येतील, विहिरीचे फोटो काढता येतील. आता सध्या कुठल्याही प्रकारच्या समस्या हे पंचनामे करताना येणार नाहीत आणि याच्यासाठी टाइमलाईन निश्चित करण्यात आलेली आहे. सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत हे पंचनामे पूर्ण करायचे तर आणि सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी तहसील स्तरावरून जिल्हाधिकारी स्तरावरून याचे पंचनामे झालेले जे काही प्रस्ताव आहेत ते प्रस्ताव दाखल करायचे आहेत. आता हे सर्व करत असताना याच्यामध्ये महत्वाच्या विविध विभागाच्या जबाबदाऱ्या येतात. कृषी विभाग, मृद व जलसंधारण विभाग, भूकरमापक, ग्रामसेवक, बांधकाम व पाटबंधारे विभाग अशा प्रत्येक अधिकारी कर्मचारी त्या त्या विभागातील कर्मचाऱ्यांना या ठिकाणी आता सूचना देण्यात आलेल्या आहेत. आणि ज्या लोकांना ही कामं निर्धारित केली जातील त्यांना आपल्या कॅमेरामधून जे काही जिओ टॅगिंगचे कॅमेरा आहे त्याच्यामधून वस्तुनिष्ठ फोटो काढण्यासाठी जे सांगण्यात आलेले आहे. खरडून गेलेल्या जमिनीसाठी मंडळ अधिकारी हे पथक प्रमुख असतील, कृषी सहाय्यक, ग्रामविकास अधिकारी, भूकरमापक, मृद व जलसंधारण विभागाचे अभियंता, नियंत्रण अधिकारी असणारे तर नायब तहसीलदार यांच्या माध्यमातून ही प्रक्रिया पार पाडली जाणार आहे. विहिरीच्या नुकसानीसाठी मंडळ अधिकारी पथक प्रमुख असणार आहेत. ग्रामसेवक, बांधकाम व पाटबंधारे विभागाचे अभियंता आणि नायब महसूल नायब तहसीलदार हे याचे नियंत्रण अधिकारी असणार आहेत. आणि यांच्या माध्यमातून जे काही पंचनामे आहेत पंधरा ऑक्टोबरपर्यंत हे पंचनामे पूर्ण करायचे. सोळा ऑक्टोबरपर्यंत हे पूर्ण झालेल्या पंचनाम्याचा सर्व डाटा एकत्रित करायचा आणि सतरा ऑक्टोबरपर्यंत तहसीलदार आणि निवासी जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयाला याचा अहवाल सादर केला जाणार आहे, जेणेकरून इथून पुढे विभागीय आयुक्त आणि तिथून पुढे कृषी आयुक्तालय यांना हे प्रस्ताव पाठवले जातील आणि त्याच्यानंतर याच्यावरील पुढील प्रक्रिया, त्याच्या संदर्भातील मार्गदर्शक सूचना, या कशा प्रकारे किती निधी लागणार आहे, हे सर्व बाबी या ठिकाणी पूर्ण केल्या जाणार आहे. त्याच्यामुळे आपल्या जर विहिरीत गाळ गेलेला असेल, आपली जमीन जर खरडून गेलेली असेल, आपल्या जमिनीवर गाळाचा थर साचलेला असेल तर आपले जे काही मंडळ अधिकारी असतील या मंडळ अधिकाऱ्याकडे संपर्क करण्याचा प्रयत्न करा. पंचनामे झालेले नसतील तरी सुद्धा घाबरून जाऊ नका किंवा कुणाला कुठं टीका टिप्पण्या करत बसू नका. मंडळ अधिकाऱ्यांच्या माध्यमातूनच याची पुढची प्रक्रिया पार पाडली जाणार आहे. आपला विहित अर्ज असेल अर्ज आणि जर पंचनाम्याला येत असतील तर आल्यानंतर त्याचे पंचनामे करून घेण्याचा प्रयत्न करा. स्वतःच्या मोबाईलमध्ये सुद्धा अशा प्रकारे खरडून गेलेल्या जमिनीचे, गाळ साचलेल्या जमिनीचे, विहिरीत गाळ घेऊन किंवा बुजलेल्या विहिरीचे सुद्धा जिओ टॅगिंगनं फोटो काढण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपण दिलेल्या फोटोच्या आधारावरती जर हे पंचनामे होत असतील तरी सुद्धा आपल्याला दिलासा मिळू शकतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता या युद्ध पातळीवरती प्रक्रिया पार पाडण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत, जेणेकरून ही काही महत्त्वाची जी असणारी नुकसान आहे ती नुकसान सुद्धा लवकरात लवकर शेतकऱ्यांना मिळण्यासाठी मदत होणार आहे. धन्यवाद.